शिरूर महानगर बँकेच्या विरोधात आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत आंदोलन सुरू आहे. आंदोलक सतीश बबन पाचंगे यांची बँकेनं खूप मोठी फसवणूक केली आहे. या संदर्भात नेमकं काय घडलं जाणून घेऊयात त्यांच्याकडून.
आज आपण आझाद मैदान इथून एका मराठा आंदोलनावरती जो अन्याय झालेला आहे, त्यांची बँकेने जे अ, कुठल्याही प्रकारचा कायदेशीर अ, विचार न करता किंवा त्यांचा विचार न करता अ, जी बँकेने त्यांच्या अ, मालमत्तेची अ, किंमत जास्त ठरवून आणि आता निलावाच्या वेळेस अ, त्याची अम, एकदम अ, अ, तुंड तुंडपुंज किंमत करून विक्री केलेली आहे. त्याच्याबद्दल आपण ज्या अ, म- मराठा आंदोलनावरती अन्याय झालाय त्यांच्याशी थोडीशी माहिती जाणून घेऊ, ते काय बोलतात सविस्तर. तर आपण आपल्यावरती जो अ, जो बी अन्याय झालेला आहे अ, त्याच्याबद्दल आपण महानगर जी बँक आहे त्या बँकेबद्दल काय बोलाल?
मी रंगनाथ पाचंगे ढोकसांगवीवरून बोलतोय. माझ्याशी बँकेने अडीच वर्षापासून माझी खूप पिळवणूक केलेली आहे. मी बँकेत गेले अकरा वर्षापासून पूर्ण कर्ज फेडलेलं आहे, तरी मला ह्या लास्ट कर्जासाठी मला त्यांनी माझी प्रॉपर्टी दहा करोडची प्रॉपर्टी एक अडीच करोडला हिसकावून घेण्याचा प्रयत्न, लुटमारीचा प्रयत्न करत आहेत. तरी मला याच्यातून माझ्या कुटुंबाला जगण्यासाठी मला न्याय मिळावा.
तर ह्या आंदोलनाला राजेंद्रजी साळवे साहेब अ, अ, एक अ, संघर्ष करतात जी- पुणे जिल्ह्यामध्ये. या आंदोलनात त्यांची कशा पद्धतीने मदत होईल आणि त्यांचं याच्याबद्दल काय मत आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण.
मी राजेंद्र गोविंद साळवे, अध्यक्ष, अखिल मांजराईनगर नागरिक कृती समिती, शिरूर, पुणे, ढोकसांगवी येथील एका खेडेगावातील गरीब मराठा शेतकऱ्यावर त्याने बँकेकडून महानगर बँकेचं एक कर्ज काढलं आणि ते कर्ज फेडलं नाही म्हणून बँकेने महसुली अधिकाऱ्यांच्या मदतीने थेट जप्तीची कारवाई केली, बेकायदेशीर ताबा घेतला. तर याच्या मागं खूप मोठं एक षडयंत्र आहे आणि असे प्रकार महाराष्ट्रात होत आहेत. एका बाजूला जरांगे पाटील मराठा समाजाच्या न्यायाच्या हक्कासाठी, आरक्षणासाठी बसले, दुसऱ्या बाजूला एक मराठा उद्योजक आपल्या अ, न्याय मागण्यासाठी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलनाला बसलाय. आणि ही विसंगती सरकारने लक्षात घ्यावी की गरीब शेतकऱ्यांची फसवणूक बँका कशा करतात. तर त्या बँकेने या अगोदर शेतकऱ्यांनी वेळोवेळी अकरा वेळा तब्बल कर्ज काढली, ती पन्नास पन्नास साठ साठ लाखाची कर्ज अगदी वेळेत फेडलेली आहेत. म्हणजे तो पात्र शेतकरी आहे, विश्वासू शेतकरी आहे म्हणून त्या बँकेने वेळोवेळी त्यांना कर्ज दिलेले आहेत. परंतु ज्यावेळेस तेराव्या वेळी ज्यावेळेस ती कर्ज काढण्याची वेळ आली त्यावेळी कालावधी होता हा कोरोनाचा आणि कोरोनामध्ये परिस्थिती जगभर आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जी होती ती सर्व जग जाहीर आहे. असं असताना शासनाचे निर्देश असताना बँकांना या ठिकाणी सदर शेतकऱ्याची थकबाकी थकली म्हणून अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्यावर एकशे एकची चुकीची कारवाई जिल्हाधिकाऱ्यांनी करावी, त्याला समर्थन उपनिबंधक सहकारी खात्याने द्यावं आणि पूर्णपणे बेकायदेशीर ताबा पोलिसांच्या मदतीने घेऊन आज त्या शेतकऱ्याला देशोधडीला लावावं. आज त्या शेतकऱ्यांची अवस्था जर पाहिली तर अतिशय बिकट अशी अवस्था असून आज उद्या त्यांना आत्महत्येशिवाय कुठलाही पर्याय राहणार नाही. करोडो रुपयाची प्रॉपर्टी लुटली आणि ती लुटून ती बी किती दोन आणि अडीच करोड रुपयात दाखवताना ह्यांनी आवाच्या सव्वा रक्कम दाखवायची आणि ज्या माणसाला लुटायची त्या माणसाला मग प्रोजेक्ट करून टेंडरच्या माध्यमातून पुढे आणायचं. अशा पद्धतीचे प्रकार महाराष्ट्रामध्ये असंख्य खेडेगावात चाललेले आहेत आणि हे सरकारने जर थांबवलं नाही, कारण सरकारचा ह्याचा पन्नास टक्के वाटा आहे. बँकेच्या अधिकाऱ्यांनी जी चूक केली त्या चुकीला समर्थन या सरकारच्या जिल्हाधिकाऱ्यांनी उपनिबंधकांनी दिलेलं आहे. आणि म्हणून माझी महाराष्ट्र सरकारच्या संबंधित मंत्र्यांना माननीय चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री तसेच सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी त्या त्या विभागातल्या संबंधित अधिकाऱ्यांवर जी काही त्यांनी चुकीची कारवाई केली एखाद्या मराठा शेतकऱ्यावर आणि देशोधडीला लावले त्यांच्यावर सक्त कारवाई करून ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करून सदरचं जी एकशे एक ची झालेली चुकीची कारवाई ती रद्दबातल करावी या मागणीसाठी आजपासून आम्ही या मुंबई या ठिकाणी आझाद मैदानात बेमुदत धरणे आंदोलनाला बसलो आहे. तरी पण शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा याचा विस्फोट महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही.
आनंदाची गोष्ट ही आहे की सरकार फक्त बोलतंय लाडकी बहीण लाडकी बहीण, पण आजही समाजामध्ये लाडक्या बहिणींवरती किंवा त्यांच्या कुटुंबावरती होणारा अन्याय, बँका कशा पद्धतीनं कुटुंबावरती अन्याय करत आहे, तर एका लाडक्या बहिणीकडनं आणि अं, त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांना सरकारने कशा पद्धतीने लाडकी बहीण म्हणून मदत केली पाहिजे. तुमचं आज जे तुमच्या कुटुंबावरती अन्याय झालेला आहे त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
लाडकी बहीण ही का सरकारने लाडक्या बहिणीवर अशी जप्ती आणली. आज माझ्या पतीवर पतीने पतीवर असा अन्याय केलाय. जर या पतीला काय जास्त कमी जर झालं तर याला सरकार जबाबदार राहील.
तसेच हे जे आंदोलक आहे ह्यांच्या वडिलांकडनंही आपण थोड्याशा गोष्टी जाणून घेऊया. अ, भाऊ, एकंदरीत अ, तुमचं अ, काय मत आहे या गोष्टीवरती, जे घरामध्ये आता घडतंय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला तुमच्या मुलाबद्दल काय वाटतं?
याच्याबद्दल मला एकच वाटतंय की याला सन्मानित जागा द्यावा सरकारने, नाही तर मग सरकार याला जबाबदार आहे, बाकीचं दुसरं काही नाही.
हे एका मुलाच्या वडिलांची व्यथा आहे. आज पहिल्यांदा अ, थोडंसं चॅनल समोर बोलताना ते डगमगलेत, पण मगाशी त्यांची थोडक्यात मुलाखत घेत असताना त्यांनी सांगितलं की आमच्या कुटुंबाला आमच्या मुलाची खूप खूप गरज आहे, तर सरकारने जर याच्यावरती ठोस निर्णय घेतला नाही तर आम्ही अ, आमरण उपोषणही करणार आहोत. आणि आज जर त्यांचं वय पाहता त्या दोघांनी जर हे ठरवलं आणि जर त्यांना काय झालं या फॅमिलीला, तर माझं मत हेच आहे. मी अ, त्या बँकेबद्दलची जी माहिती घेतली, महानगर बँकेबद्दलची, अनेक लोकांना शिरूर तालुक्यामध्ये बँकेने अ, अशाच प्रकारे प्रॉपर्ट्या लुटण्याचा विषय केलेला आहे. नगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुक्यातील एक घटना आहे, तिथं सुद्धा असंच शेतकऱ्यांना गायी पालनासाठी पैसा देऊन त्यांनाही देशदोडीला लावलेला आहे. ती केस आज माननीय अ, सर्वोच्च न्यायालय कोर्टात चालू आहे. तशाच पद्धतीने आज ह्याही व्यक्तीवरती हा अन्याय होत आहे. तरी माननीय अ, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अ, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब, म- महसूल मंत्री बावनकुळेजी साहेब यांनी याच्या ह्या गोष्टीमध्ये दखल घेऊन त्या बँकेवरती कारवाई करावी असं ह्या सर्व आंदोलकांचं मत आहे. संतोष सातकर, आझाद मैदान, मुंबई.